नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या daily vlog मध्ये. चहा प्यायचा आहे तर गावाकडं आहे छान असे आपले फुलं बघा. देवपूजा ते बाकी आहे. आत्ताच मॉर्निंग रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. समर्थचे आज शाळेमध्ये दिवाळी सेलिब्रेशन होता, तो आवरून गेला, त्याला डब्बा वगैरे करून दिला. तर चला आपलं रुटीन कंटिन्यू करू. समर्थच्या डब्याची तयारी चालू आहे. आज समर्थच्या स्कूलमध्ये दिवाळी सेलिब्रेशन आहे, त्याच्यासाठी हा चिवडा, हे लाडू दिलेले आहेत आणि हे पूरग्रस्त लोकांना मदत, तर हे दोन नोटबुक. त्यानंतर आज सेलिब्रेशन आहे ना, त्यामुळं रांगोळी सांगितले, रांगोळीसुद्धा दिली. नाही काय आहे आज स्कूलमध्ये?
बनवा.
<laughs> पहिल्यांदा कॅमेऱ्याच्या समोर आल्यासारखा करतोय.
आठवण ना तुला माहिती आहे.
दिवाळी सेलिब्रेशन. तब्येत बरी नाही लेकराची माझ्या. <coughs> खूप करते. मस्त एन्जॉय करा दिवाळी. हा का नाही ना? बाय. हा हा करते. काय म्हणतोय? होय, तुला चहा प्यायचा आहे का? हं? इकडं बघ, बुड्डा आहे का तू चहा प्यायला? आत्याला जाऊन सांगते मम्मीला चहा कर म्हणून.
गाडी चालवून जाते, गाडी चालवून जातो.
अं? गाडी चालवतो, चालवा चालवा. बघा ह्या शेगडीवरती आपलं दूध उतू गेलंय. हे बघा खाली पण बघू शकता तुम्ही, अजून वर यायले, काही सुद्धा होत नाही ह्या शेगडीला. मी आता शेगडी बंद केली आहे. लाडू बघ ना, दूध उतू गेलं, तू बड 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 करत होता.
अगं बाई.
लाडू काय करतोय?
아이고 뛰어. 아이고 뛰어 뭐야.
वाळायला घातल्या. हे बघा. तर चला आता बाकीचे कामं करू. मोर बघ ना बाळा, म्याव म्याव करतेत मोर, पिकॉक म्याव म्याव.
तुझी नको तुझी नको तुझी नको.
भरपूर सारे फुलं. तो मातीत खेळतो. कशाला मातीत खेळतो? कपडे घाण होतात. वर चल बाळा.
काय काय
फुलं बघ किती भरपूर सापडलेत मला आज. गावाकडं फुलं भरपूर प्रमाणात.
पप्पा पप्पा पप्पा
कशाला आवाज देतोय पप्पा? बाळा ट्रॅक्टर चालू आहे.
ते गोटी
रांगोळी. हम्म.
वन
हम्म.
सांगते हा बटे गोटी हा रंग चल बट्टे.
छान वाटतंय, छान वाटते का? ओके, तुला समजतं का छान वाटते का ते?
रंग चल बट्टे रंग चल फुलते कसं करू छोटा.
आपली आजची देवपूजा.
<laughs>
उतू गेलेलं दूध उजळतंय. कामगारासाठी चहा ठेवला. देऊ लगेच.
हम्म.
आता ते आपले स्टीलचे ग्लास टिपात आहेत वाटतं, का ह्या कपात देऊ?
ते पहिले ते
पेल्यात जास्त होईल की अहो.
काय काय होत नाही ते.
यूज अँड थ्रोचे देऊ का?
नको. कमी ते पण त्या
हो, लय मोठे तो हे म्हणून म्हणलं.
कमी ते काय नाही. सम्राट खातो टोस्ट. टोस्ट खातो.
सम्राट गावाकडे आल्यापासून आत्याला सकाळी म्हणतोय, आत्या मला नाही चहाकड, म्हणजे मला चहाकड म्हणलं का आत्या करत नाही म्हणून सोबत आईचं नाव जोडलंय.
हम्म.
लय हुशार आहे. आता चपात्या करते, बाकीचे सगळे कामं करून आले. समर्थला पाठवलं, बाहेरलं झाडून शेंगा वाळवायला घातल्या, देवपूजा, परत समर्थाचं सम्राटचं सगळं आवरलं, कामाला गडे त्यांना चहा केला. आता राहिलेला स्वयंपाक. पावसानं आमची लय केलं फजिती. मी आणि आहोनी पटकन शेंगा भरल्या. हे बघा ऊन पण आहे आणि पाऊस पण आहे. असा सडाका आला ना एक, घाईघाईमध्ये शेंगा भरून आतमध्ये ठेवल्या.
माझी खायचे.
ऊन आलंय आता.
माझी खायचे.
त्यासाठी मसुरीची डाळ बनवली होती, तर आता दुपारच्या जेवणासाठी फ्लावर.
मी आणलंय. हा. ऊस. अनारशाचे तांदूळ त्यातलं पाणी काढते.